Amravati शहरातील महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे, सासरचं नाव आशा राहुल तायडे, या पोलीस पत्नीच्या कोल्ड ब्लडेड मर्डरचा अखेर शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने युद्ध पातळीवर शोध घेऊन पर्दाफाश केला. मृतक महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे व राज्य राखीव बल गट क्रमांक नऊ येथे जवान असलेला आरोपी पती राहुल तायडे याच्यासोबत बारा वर्षांपूर्वी आधी प्रेमविवाहानंतर सर्वांच्या संमतीने मोठ्या थाटामाटात विवाह पार पडला होता. दोघांनी भावी आयुष्याचे स्वप्न रंगवत वडाळीनंतर बाजूलाच असलेल्या गुरुकृपा कॉलनीत दोघांनी कर्ज काढून सुंदर बंगला बांधला. त्यांच्या आयुष्यात एक मुलगा व एक मुलगी जन्माला आली. तेच आता बारा वर्षांचा मुलगा व एक सात वर्षाची मुलगी मोठी झाली. मात्र याच सुखी जीवनात वादळ कोणतं ते दोघांनाच माहिती होतं. परस्त्रीसोबत राहुलचे संबंध असल्यामुळे दोघात नेहमीच खटके निर्माण व्हायचे, तर घरगुती वाद सुद्धा थांबला नाही. यात समोर तोच वाद पोलिसात सुद्धा दाखल झाला. मात्र वाद काही थांबला नाही. अखेर राहुल यानेच पत्नी आशाला कायमचे संपविण्याचा प्लॅन आखला. राहुल याला दारूचे व्यसन जडल्याने तो व्यसनाच्या आहारी गेला होता. एक महिन्याआधी तो बाजूलाच असलेल्या छकडा मैदानात गेला. छकडा मैदान हे सकाळी येथील रहिवाशीसह लहान मुलांना खेळण्याचं मैदान. मात्र रात्री याच मैदानात टवाळखोर मुलेसह व्यसनी युवकांचा दारू गांजा पिण्याचा अड्डा बनला. येथे राहुलची भेट मुख्य हत्येची सुपारी घेणाऱ्या अर्जुननगर राहणारा पंचवीस वर्षीय आरोपी निखिल रामदास तिखिले याच्यासोबत झाली. त्याच ठिकाणी आशाचा गळा दाबून हत्या करणारे देशमुख लॉन येथील राहणारा रामनगर राहणारा अठरा वर्षीय ओम मोरेश्वर शेकार आणि अर्जुननगर राहणारा पंचवीस वर्षीय श्रेयस संजय महल्ले याच्यासोबत ओळख झाली. आरोपी पती राहुल तायडे याने तिघांसोबत दारू गांजाची पार्टी केली. नंतर दररोज त्यांना राहुल गांजा दारूसाठी पैसे द्यायचा आणि शेवटी याच मैदानावर आशा धुळे या महिला पोलीस कर्मचारीला संपवण्याचा बेत आखला. आशाला संपवण्याची सर्वप्रथम राहुल याने श्रेयस याला माहिती दिली. गेम करण्यासाठी आधी पंचवीस हजार ॲडव्हान्स, नंतर प्रत्येकी चार लाख देणार असा प्लॅन ठरला. दुसऱ्या दिवशी चपराशीपुरा ते फैजरपुरा मार्गावर असलेल्या एका बारमध्ये राहुलने आरोपींना भेटीला बोलवून दारू पिले. सीसीटीव्ही असल्यामुळे आड होऊन आधी ॲडव्हान्स दिला. एक ऑगस्टला आरोपी पती राहुल तायडे याने सुपारी किलर श्रेयस याला फोन केला.
त्यानंतर मुख्य आरोपी राहुल तायडे, निखिल रामदास तिखिले, ओम शेकार, श्रेयस संजय महल्ले हे चौघे राजकमल चौकात जाऊन वाईन शॉपमधून बियर घेतल्या. तेथून आरोपी ओम व श्रेयस या दोघांनी बापट चौकात जाऊन सातशे रुपयाचे दोन नवीन शर्ट घेऊन जुने कपडे काढून नवीन शर्ट घातला. इकडे राहुल त्याच्या संपर्कात फोनवर होताच. राहुल याने आरोपींना न्यायालयाच्या गल्लीत बोलावून तेथे एका कारमध्ये हत्येचा प्लॅन रचला. यात एक ऑगस्टला आरोपी निखिल तिखिले याने एक वाहन आणून ओम शेकार आणि श्रेयस महल्ले या दोघांना वाहनात बसवून हायवे रस्त्यावर सोडले. आरोपी ओम शेकार व आरोपी श्रेयस संजय महल्ले हे दोघेही पायी जात थेट वडाळी रस्ता गाठला. या दरम्यान गुरुकृपा कॉलनीत दाखल होताच एका पोलीस कर्मचारीने दोघांना हटकताच दोघांचा प्लॅन फसला. तेथून घाबरून दोघेही रहाटगाव येथील एका वाईन शॉपमधून दारू विकत घेतली. अशात राहुल याने पुन्हा फोन करून विचारलं असता दोघे ऑटोने वडाळीत दाखल झाले आणि दोघांनी आशा धुळेला संपविण्याचा पक्का प्लॅन केला. एक ऑगस्टच्या दुपारी राहुल तायडे हा घरामागील छकडा मैदानावर दोघांची वाट पाहत होता. आरोपी पती राहुल तायडे याच्या समोरून दोन आरोपीने घराच्या बाजूच्या भिंतीवरून घरात प्रवेश केला. आशा धुळे ही झोपलेली असताना तिचा गळा आवरून तिला संपवून दोघेही बियाणी चौक पंचवटी चौकाच्या दिशेने ऑटोने पळून गेले. दोघांनी आशाचे मंगळसूत्र आणि दोन अंगठ्या निखिल तिखिलेजवळ देऊन पसार झाले. दोघे शेगाव येथून पळून यशस्वी पॅलेस येथे थांबले तर दुसऱ्या सकाळी दर्शन घेऊन पुन्हा Amravati दाखल होऊन माहुली जहागीर नंतर नांदगाव पेठ येथील एका लॉजमध्ये थांबले. अशात मात्र शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मुख्य आरोपी पोलीस कर्मचारी असलेला मृतक महिलेचा पती राहुल तायडे याला एक ऑगस्टच्या मध्यरात्री ताब्यात घेतले तर सुपारी किलर मारेकरी ओम शेकार, श्रेयस संजय महल्ले या दोघांना नंतर ताब्यात घेतले. तर वाशिम येथे पळून गेलेला मुख्य हत्येची सुपारी घेणारा निखिल तिखिले याला चार ऑगस्टला वाहनासह रात्री ताब्यात घेतले. सोबतच पोलिसांनी राहुल तायडे याची प्रेयसी असलेल्या महिलेला सुद्धा ताब्यात घेतले. आता मुख्य आरोपी राहुल तायडे याची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली. तर तीन आरोपीसह राहुल तायडे याची प्रेयसीला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. या दरम्यान राहुल तायडे याची प्रेयसीला न्यायालयात हजर केले असता तिला तीन दिवसाची कोठडी सुनावल्याने तिला न्यायालय परिसरात भुरळ येऊन पडली. महिला पोलिसांनी तिला उचलून फैजरपुरा पोलीस स्टेशन आणले. आता महिला पोलीस कर्मचारी मृतक आशा धुळे यांचे सर्व मारेकरी हत्येच्या कटात सहभागी असलेले आरोपी गजाआड गेले आहे. या गुन्ह्यात शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या पथकांनी दिवसरात्र तपास करून महत्त्वाची भूमिका बजावली. हे विशेष.
या प्रकरणी श्रेयस महल्ले वय वर्ष पंचवीस आणि ओम शेकार वय वर्ष अठरा अशा दोन आरोपितांना यांना पाच लाख रुपये या मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे यांनी कबूल केलेले होते आणि त्यापैकी काही रकमा त्यांनी वेळोवेळी त्यांना दिलेल्या सुद्धा होत्या. याबाबत या दोन आरोपितांना, उर्वरित दोन आरोपितांना आज युनिट दोनचे अधिकारी आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याची टीम यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. परंतु या मुख्य आरोपींनी यांना पैशाकरता त्यांच्याकरता ओळख वाढवून त्यांना वेळोवेळी थोडेफार पैसे देऊन आणि मग त्यांना हा गुन्हा करण्यासाठी संगनमताने त्यांच्याकडून ही कारवाई करून घेतलेली आहे आणि त्या दोघांनी घरात घुसून आरोपीचा मर्डर केलेला आहे. या प्रकरणी तपास अजून सुरू आहे.
किती आरोपी समावेश आहे?
याच्यामध्ये आणखीन काही एखाद दोन आरोपींचा समावेश असू शकतो. जसं जसं तपास पुढे जाईल तसं तसं ते दोन आरोपी निष्पन्न होतील.
काय?
आजपर्यंत मुख्य आरोपी राहुल तायडे याला आम्ही पहिल्या दिवशीच रात्री म्हणजे दुसऱ्या तारखेला अटक केलेली आहे. त्याचबरोबर काल श्रेयस महल्ले आणि ओम शेखर यांना दुपारी अटक करण्यात आली होती. त्याचबरोबर आता निखिल टिकले आणि या गुन्ह्यातली महिला आरोपी जी त्याची ओळखीची प्रेमिका जी होती तिलासुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना आजपासून तीन दिवसांचा पी सी आर मिळालेला आहे. गुन्ह्याचा तपास फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे पी आय गावंडे आणि टीम करत आहे.